नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर मी आलो आहे सध्या केळीची आळवणी घेण्यासाठी शेतात. तर 2-3 दिवसापूर्वी पाऊस थोडा पडला आणि त्याच्या अगोदर मी पाणी दिलं होतं, त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण थोडं जास्त झालं आहे आणि त्याच्यामुळं मुळीचा जो म्हणजे मुळीची वाढ आहे ती थोडी थांबलेली आहे. त्याच्यामुळं हे मी ह्युमिक ॲसिड सोडतो आहे. ह्युमिक ॲसिड जे की पावडर फॉर्ममध्ये आहे, लिक्विड फॉर्ममध्ये पण मिळतं. 1000 रोपांसाठी 200 लिटर पाणी आणि त्याच्यात 500 ग्रॅम ह्युमिक ॲसिड मी घेतो आहे. याच्यामुळं थांबलेली मुळी सुरू होते, तिची वाढ होते आणि वाढ झाल्यामुळं साहजिकच अन्नाचा जो पुरवठा आहे तो वाढतो आणि त्याच्यामुळे रोपामध्ये वाढ होते. ह्युमिक ॲसिडची आळवणी घेताना एक काळजी घ्यायची ती म्हणजे अशी की पानावर नाही पडलं पाहिजे. पानावर जर पडलं तर पान जळून जातं, त्याच्यामुळं तेवढी काळजी घ्यायची. याच्यात मी पाणी घेतलेलं आहे. हे असं टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं, काठीच्या सहाय्याने मिक्स करून घेतोय, जेणेकरून ते बुडाला जाऊन थांबू नये. बुडाला जाऊन ते साचतं आणि ते तसंच राहतं, त्याच्यामुळं काठीने व्यवस्थित मी मिक्स करून घेतोय.